शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या आपण सोयाबीनच्या प्लॉटवर, सोयाबीनच्या फील्डवर उभे आहोत आणि तुम्ही बघत असाल इकडे आपण या इकडे 4 ते 5 एकरामध्ये सोयाबीनची लागवड नक्कीच केलेली होती एका शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी जे आपण पहिलं कॉम्बिनेशन सोयाबीनमध्ये सांगितलं त्या पद्धतीने इकडे वापर केला. तुम्ही बघू शकता चांगला रिझल्ट आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. सोयाबीनमध्ये कुठल्याही प्रकारचं काही डिफिशियन्सी नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता दुसरी फवारणीची वेळ आली आहे, कारण सोयाबीन थोडीशी खड्यावर सुटलेली आहे. काही दिवसातच इथे फुलांची संख्या लागणार आहे. तर फुलांची संख्या जास्तीत जास्त लागण्यासाठी आपण कोणती फवारणी घेतली गेली पाहिजे ना, हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर आज मी तुम्हाला इकडे या व्हिडिओमध्ये तेच सांगतो की आपण सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणीचं व्यवस्थापन कोणतं करावं, जेणेकरून आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये फुलांच्या संख्येत लक्षणीय वाढ होईल, अळीवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण होईल, बुरशीजन्य रोगावर आपल्याला चांगल्या पद्धतीने तिकडे नक्कीच नियंत्रण करता येईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या व्यवस्थापनामध्ये दुसरी फवारणी खूप जास्त महत्त्वाची ठरते, कारण दुसरी फवारणीमध्ये फुलांच्या संख्येसाठी आपण फवारणी घेत असतो आणि फुलांची संख्या जर चांगली आली तर नक्कीच आपलं समोरचं उत्पादन चांगलं येत असते. तर शेतकरी मित्रांनो, वापर करत असताना काय करायचं आहे ना, आपल्याला जे काही मिस्टर रिलायबल आहे भूमी ॲग्रो कंपनीचं, त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. 250 ग्राम प्रति एकरच्या हिशोबाने आपल्याला स्प्रेइंगमध्ये त्याचा वापर नक्कीच तिकडे करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला जेट 100 नावाची एक पुडी येत असते, त्या जेट 100चा वापर आपल्याला एका जे काही पुडी आहे त्याचा 3 पंप करायचा आहे आणि आपल्या पिकामध्ये त्याची फवारणी करायची आहे. आता या दोघांचा आपल्याला एकंदरीत वापरामुळे काय फायदा होईल शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल सोयाबीनमध्ये थोडक्यात पिवळटपणा जर तुम्हाला दिसत असेल ना, ते अख्खच आकडं पिवळटपणा आपल्याला दूर झालेला पाहायला मिळेल. सोयाबीनमध्ये फुलांच्या संख्येत जे काही मादा फुलं आहे त्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळेल. फुलांचं मल्टिप्लिकेशन खूप चांगल्या पद्धतीने होईल, काळोखी मेंटेन असल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने होईल आणि नक्कीच आपल्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीने फूट होऊन आपल्या पिकामध्ये फुलांची संख्या वाढेल. असं हे कॉम्बिनेशनमध्ये काम करत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगासाठी आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा बुरशीनाशक घेणं सुद्धा इकडे महत्त्वाचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये मी तुम्हाला टिल्ट नावाचं बुरशीनाशक सजेस्ट करतो. कधी कधी काय होते ना, काही शेतकऱ्याची सोयाबीन अतिरिक्त वाढत असते आणि त्यामध्ये बुरशीनाशकाचा किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचं टिल्ट म्हणजेच प्रोपिकोनाझोल जर या बुरशीनाशकाचा वापर करणार असाल तर तुम्ही नक्कीच याचा वापर करू शकता. याचा वापर आपल्याला 15 ml प्रति पंपासाठी करायचा आहे. याच्या वापरीमुळे तुमचं हायटी कंट्रोलमध्ये राहील आणि बुरशीजन्य रोगावर सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्हाला नियंत्रण मिळेल. तिसरं महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अळीनाशकाचा वापर करायचा आहे. अळीनाशकाचा वापर करत असताना तुम्ही चांगला अळीनाशक घ्या, ज्यामध्ये तुम्ही घेत असताना काली 100चा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो जे काही शूटर नावाचं एक इन्सेक्टिसाइड आहे तुम्ही त्याचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. काली 100चा वापर करणार असाल तर तुम्ही नक्कीच 10 ml प्रति पंपासाठी करा आणि शूटरचा जर वापर करणार असाल तर तुम्ही 30 ते 35 ml प्रति पंपासाठी नक्कीच त्याचा वापर करा. आणि एकंदरीत हे एक फवारणी तुम्ही आपल्या सोयाबीन या पिकावर दुसऱ्या फवारणीचं व्यवस्थापन करत असताना करू शकता. खूप चांगला फायदा, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला आलेले पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना नक्कीच शेअर करून द्या. धन्यवाद.